जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे दिग्रस येथे शानदार उद्घाटन. यवतमाळ जिल्ह्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीमध्ये कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे शानदार उद्घाटन आज शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी येथील नगर परिषद मराठी शाळा क्रमांक 1च्या पटांगणावर पार पडले. आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू प्यारेलाल पवार, जिल्हा प्रशासनाधिकारी निलेश जाधव, राष्ट्रीय महिला कबड्डीपटू शिल्पा खंदारे यांच्या हस्ते ठाणेदार गोपाल उमरकर, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, मुख्याधिकारी अभिजित वायकोस, विठ्ठल केदारे, ज्ञानेश सोनवाने, उदय तुंडलवार व माधुरी मडावी यांच्या उपस्थिती क्रीडा ज्योत प्रज्वलित करून व क्रीडा ध्वजारोहण करून सोहळा पार पडला. जिल्ह्यातील 17 नगरपरिषदा आणि नगरपंचायतीचे खेळाडू यात सहभागी झाले असून पुढील 2 दिवस पुसद बायपास रोडवरील क्रीडा संकुल येथे विविध खेळांचे आयोजन केले गेले आहे. रात्री मराठी शाळा क्रमांक 1च्या पटांगणावर सांस्कृतिक कार्यक्रम होणार असून या सर्व कार्यक्रमांचा दिग्रस शहरातील क्रीडाप्रेमी नागरिकांनी आनंद घ्यावे असे आवाहन मुख्याधिकारी माधुरी मडावी यांनी केले आहे. उद्घाटन कार्यक्रमाचे संचालन अमीन चव्हाण यांनी तर आभार अनिल कवटकर यांनी मानले. ATV Maza, Abdul Rafiq, Digras, Yavatmal.
च्या वतीने जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव 2024 जिल्हा यवतमाळचं आयोजन करताना नगर परिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि मला मनापासून खूप आनंद होत आहे. आज या जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणारे आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा सहायुक्त माननीय निलेश जाधव सर, कार्यक्रमाला उपस्थित असणारे माननीय उमरकर सर.